का करला आजी?
या की या या व, या.
गणपती आहेत का तुमच्यात?
आमच्या इकडे बी गणपती माय 11 दिवसाची बशीत आम्ही. हा मग सुनबाई काय बशिलेले मध्ये तयारी करायला आहे तिनं. 11 दिवसाची आहे तर माय, 11 दिवसाची.
जय जय राम कृष्ण हरी.
झालं का ग सुनबाई तुझं?
झालं झालं सासूबाई.
शाबूचा मला एवढा असा शाबू दे जरा, लय आवडत नाही मला. उगा तुझा उपवास आहे गणपतीचा धरलीस मग.
शाबूची खिचडी पाहिजे होय?
हा थोडासा दे उग, लय बकळ खात नसते हो मी, उग एवढा असा दे.
आज लई शाबू भिजू घाला नाही मी आत्या.
लय भिजवाय नाही म्हणजे रोजचा 1 किलोभर शाबू खाऊ लागलीस तो न उपवास कर लागलीस आणि मला म्हणते एवढा दे म्हणलं तर लय भिजवाय नाही आत्या म्हण. हा 1 किलो किलो शाबू खाते, एवढा भगर खाते, सगळं खाते आणि गणपतीचा उपवास करते हिनं.
जेव्हा बघावं तेव्हा म्हातारी माझ्या खाण्यावरच टपलेली आहे ग माय, का करू?
नाही नाही उग बघला लेव का ठेवले ह्या डबड्यात. हा मध कधीच तल्यात माय, उग बघला लेऊन ठेवला लेव. हा आता तर असलच निघाले, तुम्हाला करू वाटणार काय नाही, एकच आणताव खाताव काय बी आणि देवाला दाखते माफ कर देवा, एकच दाखवले आता तुम्हाला करणं होणार झाले ह्या बायावाला, माफ करा. ए कुठे इकडे काय का उंदरावळाची खीर करायची आता, चल शिंगोळ्या करू लाव इथं उंदरावळ मायला तुझ्या.
का आजी?
हा उंदराची नाही ग, उंदरावळ म्हणतात त्याला, माहितीये का?
ए दादा उंदराची खीर करायचं म्हणाले हो.
देवाला लई बेश लागतंय ती, गुळ बी घालून एवढं मोठं बडीशॉप टाकायचं, मध्ये इलायची टाकायचं, दूध तूप करून देवाला नाही टाकायचं, त्याला उंदरावळाची खीर म्हणतात. नाहीतर निघाली उंदराची खीर म्हण. हे शिकून घे, नवऱ्याच्या घरी गेल्यास कामाला येत, सासू माईची उदारणी करेल बसून येत. माझ्यासारखी सासू मिळत नाही माय कुणालाच. कुठं विचार तुझ्या मायला मी किती चांगली हाव. हा कनी देवाला सुद्धा माहिती.
का बघायचं बाई, सासूबाई लय गुणाच्या आहेत हा माझ्या, ह्यांचे गुण सगळीकडे उतरणार आहेत.
ए माय झोपलेलीस का तू? का जप करलीस का करलीस तू?
काय गं?
डुलक्या खावलेली बसून.
अगं रुद्राक्ष आहेत ह्याच्यामध्ये बी, माझी मुठ्ठी माळ सापडणार म्हणून ही घेतली. देवाचं असते माय लई चांगलं असते, जप करायचं असते.
दादाच्या ब्रेसलेटचा कुठं जेब करतात का?
हे देवा गणपती बाप्पा, माझ्या घरच्याला तुम्ही सद्बुद्धी द्या सगळ्या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, माझ्या आजीला तुम्ही लवकर घेऊन जावा.
तू तुझं तोंड. ए कुठे अगं मायला जरा ती लाडू करू
बुंदीचे लाडू होय?
बुंदीचे नाही ग, ती देवाला ती गोल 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 असे कडुळे वळायचं असं मास आणि गोल गोल करायचं आणि तळून घ्यायचं, त्याला लाडू म्हणत्या. तसले लाडू शिकावं माय, सगळं शिकावं, पुरीच्या जातीनं सगळं काम करावं. सगळं शिकून घ्यावं लागतंय देवाच्या आशीर्वादानं. देवाला हात जोड त्याने का सगळे प्रथम पूज्य गणेश आहे तर त्याने लय कल्याण करते तुमचं सगळ्याचं. तुला तर लय चांगला नवरा मिळते, दोन टाइम आरत्या कर, सगळं कर.
म्हणूनच तुला आप्पा चांगले मिळालेत काय की बघ हा.
मनोभावानं देवाच्या पाया पडा रे, सगळं चांगलं होतंय, देवाच्या पाया पडा.
देवा, आजीला जरा बुद्धी द्या.
अरे पोरा, कुठे गेलतास तू? तोंडवारी करून सारखं ते डीजेच्या महाग पिळाले, नुसता आवाज तर करायला. म्हाताऱ्या माणसाची कान केट होऊन चाल. अभ्यासाचं बघा रे, घरात गणपती आल्या तर जरा गणपती बाप्पाचं बघा सगळं. बाहेर डीजेला काय बोंबलत तसलं लोकांना जाऊ सोडलंय त्या डीजेला, तू बी माग त्या मायनं सुद्धा शिकवाय नाही.
आली म्हातारी माझ्यावर इकडून तिकडून.
मी माझ्या पोराला बघ किती चांगलं वळण लावले माय, मी तर ही पोरग असलंच आहे ते.
हो, माहित आहे मला तुमचा मुलगा किती चांगला आहे, लई तुमच्या पोराचं गुणगान गाता. बसाव ग.